स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की CET result related एक important update आहे. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं जेणेकरून CETच्या संपूर्ण अपडेट या चॅनलवरती मिळत राहतील. त्याचबरोबर कॅप राऊंड 1, 2, त्याचबरोबर रजिस्ट्रेशन कसे करायचे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. म्हणजे कधी स्टार्ट होणार आहे हे मी सांगणार आहे आणि आपल्या चॅनलवरती याचा देखील व्हिडिओ बनवत असतो आपण. त्यानंतर रिझल्टच्या डेट वगैरे इम्पॉर्टंट नोटीस सगळे या ठिकाणं येत असतं. त्यामुळे आत्ता जायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, तुमच्या मित्रांना देखील चॅनलची लिंक शेअर करायची आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, लवकर जा जॉईन करून घ्या. ठीक आहे. CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आलो तर तुम्ही या ठिकाणी पाहिलं असेल की अजून रिझल्टची डेट या ठिकाणी टाकलेली नाही. ठीक आहे. तर कधी रिझल्ट लागणार आहे तर ते मी सांगतो. सगळ्यात पहिले तुम्ही जर CET सेलच्या वेबसाईटवरती आला तर या ठिकाणी एक ऑप्शन असते. आता या ठिकाणी PCB ग्रुपची ॲन्सर की आणि PCM ग्रुपची जी ॲन्सर की आहे ती रिलीज झालेली आहे. ठीक आहे. प्रत्येकाच्या लॉग इनमध्ये ती रिलीज झालेली आहे ॲन्सर की. तर तुम्हाला एक्सपेक्टेड पर्सेंटेज किती पडत आहेत ते तुम्हाला कमेंट करायचे. ठीक आहे, कमेंट करायचे आहेत. आणि त्याचबरोबर तुम्हाला कोणतं कॉलेज लागतं आहे डिग्रीसाठी हे तुम्हाला कमेंट करायचं आहे. तर पहा, PCM PCB ग्रुपसाठी जे आहे त्याचं रिझल्ट डेट जी आहे ती जी आहे या ठिकाणी मी सांगतो. तर सगळ्यात पहिले या ठिकाणी पहा की ऑब्जेक्शन जर भरपूर जणांनी ऑब्जेक्शन घेतले, तुम्ही घेतले असेल तर कमेंट करा. ऑब्जेक्शनची फी 1000 रुपये हे देखील मी सांगितलं होतं. तर ऑब्जेक्शन घेतल्यामुळे हा रिझल्ट थोडा लेट लागतो, रिझल्ट लेट लागतो कारण की ऑब्जेक्शनचं जे असतं ती रिड्रेसल म्हणजे म्हणून असतं. रिड्रेसल म्हणजे काय, तर जे ऑब्जेक्शन घेतले त्याचे किती प्रश्न चुकीचे होते ते संपूर्ण माहिती जी आहे ती एका नोटीसमध्ये तुम्हाला रिॲड्रेसल केली जाते आणि ती CETच्या ऑफिशियल वेबसाईटवरती लॉन्च करण्यात येते. ठीक आहे, PDF स्वरूपात. तर ती त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना समजते की किती क्वेश्चन चुकीचे होते. तर याच्यामुळे वेळ लागतो 3 ते 4 दिवसाचा. 3 ते 4 दिवस म्हणजे याच्यातच गेले, म्हणजे हा मे महिना जो आहे तो तुमचा गेला. मे महिन्यात कोणताही रिझल्ट लागणार नाही. तर आता आला जून. ठीक आहे, जूनचा विषय चालू आहे. जूनच्या तर फर्स्ट वीकमध्ये तर रिझल्ट लागणार नाही. ठीक आहे, जूनच्या सेकंड वीकमध्ये रिझल्ट लागणार आहे. जूनच्या सेकंड वीक जो आहे लक्षात ठेवा, जूनच्या सेकंड वीक मी तसा व्हिडिओ बनवेल रिझल्टची फिक्स डेट्सला, पण जूनच्या सेकंड वीकपर्यंत तुमचा रिझल्ट लागून जाईल. कारण की ह्यावेळेस जो आहे तो PCM ग्रुपची जी एक्झाम होती ती उशिरा म्हणजे री एक्झाम झाली होती, तुम्हाला तर माहितीच असेल, कारण की मॅथ्सचे क्वेश्चन्स चुकीचे आले होते. ठीक आहे, मॅथ्सचे क्वेश्चन्स काहीतरी चुकले होते, तर त्याच्यामुळे हा रिझल्ट थोडा जूनच्या सेकंड वीकमध्ये लागून जाईल. ठीक आहे, सेकंड वीकमध्ये लागून जाईल. आपल्या चॅनलवरती डेट येणार आहे, या 4-5 दिवसात डेट पडून जाईल. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवायचे, तुमच्या मित्रांना शेअर करायचं. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.